जय भीम. आज दीक्षाभूमीवर आंबेडकरवाद्यांनी एक मोठं आंदोलन केलं आणि दीक्षाभूमीवर सुरू असलेलं अंडरग्राऊंड पार्किंगचं काम बंद करण्यात यावं या मागणीसाठी मोठा उठाव केलेला आहे. दीक्षाभूमी ही देशातील तमाम आंबेडकरवाद्यांचं एक प्रेरणास्त्रोत राहिलेलं आहे. दीक्षाभूमीवर अंडरग्राऊंड पार्किंग होणार हे जेव्हा समितीने जाहीर केलं तेव्हापासूनच आंबेडकरवाद्यांनी त्या कामाचा विरोध दर्शविलेला आहे. हा विरोध पत्करून सुद्धा इथल्या समितीने ते काम सुरू केलं आणि सातत्याने त्यांनी सुरू ठेवलेलं आहे. आंबेडकरवादी समूह हा दीक्षाभूमीवर रोज जातो, त्या बांधकामाच्या विरोधामध्ये रोज आंदोलन करतो, रोज काम बंद करतो आणि वारंवार समितीला मागणी करतो आहे की हे अंडरग्राऊंड पार्किंगचं काम आपण इथून बंद केलं पाहिजे. परंतु दीक्षाभूमीची समिती जी आहे ती समिती आडमुठेपणाने आंबेडकरवाद्यांच्या या भावनेकडे लक्ष देत नाही, मागणीकडे लक्ष देत नाही आणि त्या अंडरग्राऊंड पार्किंगच्या माध्यमातून या दीक्षाभूमीवर व्यापारीकरणाची सुरुवात ही समिती करते आहे हे निदर्शनास येत आहे. आंबेडकरवाद्यांनी कधीही इथे पार्किंग असावी अशी कधीही मागणी केलेली नाही आणि जर यांना पार्किंग तिथे करायचीच आहे तर दीक्षाभूमीला लागूनच कृषी विभागाची खूप मोठी जागा आहे. समितीने तिथे पुढाकार घेऊन ते काम केलं पाहिजे, परंतु त्या कामाकडे यांचं दुर्लक्ष आहे. दीक्षाभूमीवर व्यापारीकरण कसं सुरू करता येईल ह्या सर्व बाबीकडे या समितीचं मोठ्या प्रमाणात लक्ष आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने समितीला मागणी करतोय की आपण हे अंडरग्राऊंड पार्किंग तात्काळ थांबवलं पाहिजे आणि ते रद्दसुद्धा केलं पाहिजे. एवढ्या दिवसापासून जे आंदोलन करते या दीक्षाभूमीवरची पार्किंग थांबली पाहिजे म्हणून आंदोलन करतायत, त्या आंदोलनकर्त्यासोबत वंचित बहुजन आघाडी होती आणि ते काम जर बंद नाही झालं, उद्या पुन्हा आंदोलन सुरू झालं तर वंचित बहुजन आघाडी ही त्या आंदोलनकर्त्यासोबत सक्रियपणे आंदोलनात उभीसुद्धा राहणार आहे. म्हणून या बाबीकडे विशेष लक्ष घेऊन समितीने ते काम तात्काळ थांबवावं आणि रद्द करावं अशी वंचित बहुजन आघाडी मागणी करते. धन्यवाद.